स- अं, एक दोन आठवड्यामध्ये येईल.
मला एक नाही सात पंक्ती द्यायच्यात.
सात?
हा.
हो, म्हणजे स- पुरा सगळा सप्त्याला जेवण द्यायचं म्हणत ना? हा.
हा हा.
अं, मग आता तुम्ही एक काम करा ना, अं, तुम्हाला त्याची सगळी जी माहिती आहे ना त्याची तुम्हाला ग्रामस्थानला तुमच्या आमचे ग्रामपंचायतीचे आहेत ना कोणते सदस्यांकडून घ्या, नाहीतर मग सरपंचांकडून घ्या.
काय? हा. बर.
ते तुम्हाला तारखेनुसार सांगतील आणि एकंदरीत तुम्हाला किती खर्च येईल, किती बजेट लागेल, किती लोकांचा स्वयंपाक असतो, ते सगळे हिशोबाने ते तुम्हाला सांगतात. मला काय सांगता यायचं नाही आता बाबा.
बर बा, मी सरपंचांना भेटतो.
हा हा चालेल बाबा.
हा.
तुम्हाला ते सगळं सांगते ना, सावकाश जा बाबा.
हा, हो हो हो, रामकृष्ण.
हा, रामकृष्ण हरी बाबा, रामकृष्ण हरी.
राम.
लय ऊन वाढत चाललंय चेअरमन.
हा ना, लय ऊन आहे.
हा ना, हे पोरं सायकलीवर खेळतात उन्हाची.
दिवस मावळायला गेला तरी ऊन लागत आहे.
हा ना.
कोण बाबा आले?
कुठले आहेत बाबा?
मी काय म्हणतो पोरांनो,
हा बस.
बसा बसा.
रामकृष्ण. पोरांनो, हे मंदिर कोणतं म्हणायचं?
हे वय, अहो हे फार पुरातन मंदिर आहे. जुना आखाड्याची भारती गादी आहे ना, ते मंदिर आहे.
हा.
इथं खूप मोठे साधू महंत संतांनी वास्तव केलेलं आहे, भेटी दिलेल्या आहेत. अहो हे लय जुनं पुरातन मंदिर आहे इथं.
भारतामध्ये, हा बोला सर.
सद्गुरू सद्गुरू सद्गुरूची गादी इथं.
भारतामध्ये तीन गादी आहेत, गिरी, पुरी आणि भारती. त्यातली ही भारती गादी आहे, श्रेष्ठ गादी आहे.
हम्म. खूप मोठं महात्म्य आहे या मंदिराला.
मला आहे ना दक्षिणा द्यायची.